शेतकरी मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, मी अभिषेक, तुमचं शेतकरी मित्र Adi या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये मागेल त्याला सोलार योजनेअंतर्गत जी संपूर्ण प्रोसेस असते, आपण फॉर्म भरण्यापर्यंत तर आपला शेतात पंप फिट होईपर्यंत सगळं तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तरी हा व्हिडिओ संपूर्ण तुम्ही नक्की पहा आणि अधुरी माहिती घेऊन नका जाऊ. चला तर व्हिडिओ सुरू करूया. शेतकरी मित्रांनो, जेव्हा तुम्ही फॉर्म भरतात, सगळ्यात पहिली स्टेप असते फॉर्म भरायची. तुमच्याकडे आधार कार्ड, पासबुक आणि एक फोटो महत्त्वाचा असणं गरजेचं आहे आणि बाकीचे सेतू सुविधा केंद्रावाले ते सातबारा तुमचं काढून घेतात. तुम्हाला हे सगळे डॉक्युमेंट्स लागतात फोटो म्हणजे फॉर्म भरण्यासाठी. आणि जेव्हा तुम्ही फॉर्म भरतात, जेव्हा तुम्ही फॉर्म भराल तेव्हा एक महत्त्वाचं जाणून घ्या, ज्या व्यक्तीच्या नावावर तुम्ही फॉर्म भरणार आहेत त्याचा म्हणजे सातबारावर विहीर स्वतःच्या नावावर असणं गरजेचं आहे आणि सामायिक क्षेत्र नसलं तर खूप चांगलं आहे. सामायिक क्षेत्र किंवा सामायिक विहीर जर असली तुम्हाला खूप प्रॉब्लेम येतात आणि ते प्रॉब्लेम कसे असतात, एन ओ सी अपलोड करा. म्हणजे जेव्हा तुम्ही फॉर्म भरतात तेव्हा काहीच नाही मागत, तेव्हा तुमचा फॉर्म जो सबमिट होऊन जातो, पैसे पण घेऊन टाकतात, पण नंतर प्रॉब्लेम येतो किंवा एक महिन्यानंतर तो प्रॉब्लेम आपल्याला दिसतो. प्रॉब्लेम काय असतो, एन ओ सी प्र एन ओ सी प्रमाणपत्र अपलोड करा. म्हणजे एन ओ सी म्हणजे काय असतं, ना हरकत प्रमाणपत्र. तुमच्या विहिरीत जे जे लोक सामायिक क्षेत्रात असतात त्यांचं ना हरकत प्रमाणपत्र इथे अपलोड करणं गरजेचं असतं. जर तुम्ही अपलोड केलं नाही, तुम्ही केलेलं पेमेंट, तुम्ही केलेला अर्ज हा रद्द होऊ शकतो आणि तुम्हाला दोन ते तीन वर्ष पंप भेटण्याची शक्यता कमी होऊन जाते. दोन ते तीन वर्ष तुमचा पंप जो आहे लेट होऊन जातो. तर शेतकरी मित्रांनो, इथे दक्षता म्हणजे एक खात्री घेणं खूप गरजेचं आहे. ती खात्री म्हणजे काय आहे की तुमची विहीर ती स्वतःच्या नावावर असली पाहिजे. म्हणजे ज्यांच्या नावावर तुम्ही अर्ज करणार आहेत त्यांच्या नावावर ते विहीर असणं गरजेचं आहे आणि सामायिक क्षेत्र नसणं हे खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही आता फॉर्म अप्लाय केला, फॉर्म अप्लाय केल्यानंतर तुम्ही लगेच पेमेंट करण्याचं ऑप्शन येतं आणि लगेच पेमेंट करून टाका मित्रांनो. त्याच्या पुढे जसा फॉर्म जातच नाही. तर मित्रांनो, पेमेंट केल्यानंतर तुम्हाला आता लाईनमॅन सर्व होतो, म्हणजे दोन ते तीन दिवसानंतर तुम्हाला पेमेंटचं ऑप्शन येतं. पेमेंट केल्यानंतर तुम्ही लाईनमॅन सर्वे करायचं तुम्हाला ऑप्शन येतं किंवा तुम्हाला फोन येतो, वरून मेसेज येतो, तुम्ही लाईनमॅन सर्वे करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, याच्यानंतर जे लाईनमॅन सर्वे कंप्लीट झाल्यानंतर आता लाईनमॅन सर्वे झा लाईनमॅन सर्वे जेव्हा होतो तेव्हा काय होतं मित्रांनो, आता खूप सारे शेतकऱ्यांचे आम्हाला कमेंट येतात की लाईनमॅनला पैसे देणं गरजेचं आहे का. तर मित्रांनो, हा महत्त्व हा जो मुद्दा आहे तुम्ही नक्की ऐकून घ्या. हा मुद्दा जो आहे खूप महत्त्वाचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, विषय असा आहे की काही शेतकरी म्हणतात की लाईनमॅनला जे पैसे देणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, पैसे देणं केव्हा गरजेचं आहे, जेव्हा आपण इमानदारीनं काम करत नाही. आपली जेव्हा शेतामध्ये डी पी असते किंवा खांब असतो लाईनीचा, तेव्हा जे आपण या मागे त्याला सोलार योजनेच्या अंतर्गत फॉर्म भरण्यासाठी मा अपात्र असतो. आणि लाईनमन काय करतो की तुमचा जो आहे म्हणजे असं दुर्लक्ष करतो आणि पैसे घेतले का दुर्लक्ष करून तुमचा अर्ज जो आहे तिथं मंजूर करून देतो, म्हणजे सर्वे कंप्लीट झाला असं दाखवून देतो वरती. पण जर तुम्ही पैसे दिले नाही तर लाईनमन म्हणन की एक ते पण इमानदारीने काम करेल की भो यांच्या असं असं आहे, मोटर आहे, पहिली मोटर आहे, म्हणजे पहिली जर मोटर असली तरी पण तुमचा जो कॅन्सल होऊन जातो असं आहे मित्रांनो. तर मित्रांनो आता याच्यानंतर लाईनमन सर्वे झाल्यानंतर तुम्हाला कंपनी निवडायचं ऑप्शन येतं. आता कंपनी कोणची निवडायची? कंपनी तीच निवडायची जे तुमच्या वेंडर जे लोक असतील किंवा तुमच्या ओळखीचे असतील, एकदम भारी कंपनी असतील आणि लवकरात लवकर तुमची कंपनी जी आहे, कंपनी निवडलेला पंप जो आहे तुमच्या शेतात बसवेल अशी कंपनी निवडा मित्रांनो. त्याच्यानंतर जे कंपनी निवडल्यानंतर आता त्याची वर्क ऑर्डर निघते. वर्क ऑर्डर आणि हे सगळं म्हणजे भानगडी म्हणजे पूर्ण जी प्रोसेस आहे ती पूर्ण जाते सहा एक वर्षापर्यंत. तोपर्यंत तुम्हाला धीर धरणं गरजेचं आहे. खूप शेतकरी जे तळमळ करत असतात की आमचा पंप बसनाच बसनाच. मित्रांनो सांगतो तुम्हाला, एकदा फॉर्म भरला की एकदम निवांत होऊन जायचं, ती प्रोसेस जी आहे ऑटोमॅटिक टप्प्याटप्प्याने होत असते. तर मित्रांनो आता पंप बसतो, त्याच्यानंतर तुम्ही एकदम समाधानी होऊन म्हणजे निवांत होऊन जाता. तसं नाही राहायचं मित्रांनो. आता पंप बसल्यानंतर आता त्याची आपली जिम्मेदारी आहे की त्या पंपाची काळजी कशी घ्यायची. कंपनीच्या भरोश्यावर बसू नका की तुमच्यासाठी पाच वर्षाचा जो विमा आहे ते करतील. मित्रांनो पंप बसण्यातच तुमचे एक वर्ष चाललं जातं आणि जो विमा समजा काही नुकसान झालं, समजा नुकसान कसं टाळता येईल आपल्या यावर लक्ष द्यायचं आहे मित्रांनो. नुकसान जर झालं तर पुन्हा एक दोन तीन महिने ते रिप्लेसमेंटसाठी जातील. मग त्याचं एकच सोपं आहे की आपण आपले स्वतःचे पैसे घालून पंप घेतलेला आहे असं समजून घ्यायचं. समजा तेवीस हजार रुपये भरलेले, पण तो चार लाखाचा पंप असतो मित्रांनो. आपल्याला या पंपावर सबसिडी भेटत असते. बाकीचे आपण तेवीस हजार म्हणजे एक छोटासा हिस्सा आपण भरत असतो आणि सरकार जे आपलं बाकीचं पेमेंट भरत असतं कंपनीला. असा पूर्ण तीन ते चार लाखाचा हा पंप असतो मित्रांनो. म्हणून तेवीस हजाराचा न म्हणता चार लाखाचा पंप म्हणून त्याची काळजी घ्यायची ही आपली जिम्मेदारी आहे. हा पंप फक्त आपल्याला एकदाच भेटत असतो, याच्यानंतर तुम्हाला पुन्हा पंप भेटण्याची शक्यता म्हणजे लगेच नाही. पंप दिला तो दिला बस. तर शेतकरी मित्रांनो अशी जी संपूर्ण प्रोसेस असते आपल्या शेतामध्ये पंप फिट होण्याची. तर शेतकरी मित्रांनो अजून जर तुमच्या काही शंका असतील किंवा काही अडचणी असतील तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आम्ही त्याच्यावरती व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. चला तर भेटूयात दुसऱ्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.